श्री मंगराय सिद्ध महात्म्य ग्रंथ. लेखक प्रकाश बाबुराव सिद्ध. मंगराया सिद्ध महात्म्य अध्याय बारावा. पद्मावतीस संतान प्राप्ती. धर्माचा पुत्र मंगराया सिद्ध रानोमाळ मेंढ्या राखीत होता. गुरुची व गुरुमातेची सेवासुद्धा करीत होता. असा नित्यनियम चालू लागला. बाकी कोणत्याही प्रकारचा विचार त्याच्या मनी येत नव्हता. सकाळी सकाळी माता पद्मावती स्नान संध्या आटोपून केस विंचरण्यासाठी आरसा हाती घेऊन उभी होती. त्यावेळी आपल्या कपाळी पतीचे लेणे कुंकू कपाळी लावीत असता आपला चेहरा पाहत होती. तेव्हा मनामध्ये म्हणू लागली, आपला निम्मा जन्म वाया गेला आहे. पती आपणास साध्य नाही झाला आहे. आपल्या डोक्याचे केस पिकू लागले आहेत. अजूनही माझी कूस उजवली नाही. माझे पती माझ्यापासून तीन कोस लांब राहतात. त्यामुळे पद्मावतीस अस्वस्थ वाटू लागले. आपणास संतान नाही म्हणून तिचा चेहरा कोमेजला होता. बाळ आपणास मिळेल का नाही असे वाटू लागले. हा प्रश्न तिच्या मनामध्ये घर करून राहिला होता. एके दिवशी गुरु अमोघसिद्ध यांची सेवा करून मंगराया सिद्ध माता पद्मावतीची सेवा करण्यासाठी आला. त्यावेळी त्याने आपल्या मातेचा चेहरा कोमेजलेला पाहिला. त्यावेळी मातेची विचारपूस करू लागला. माते, काय प्रसंग घडला आहे? कोणत्या कारणाने तुझा चेहरा कोमेजलेला आहे? माते, तुझ्याकडे कोणी बोट दाखवले असेल तर त्याचे बोट तोडतो. कोणी तुझ्याकडे वाईट पाहिले असेल तर त्याचे डोळे फोडतो. कोणी वाईट बोलला असेल तर त्याची जीभ तोडून टाकतो. त्यावेळी माता त्यास सांगू लागली, बाळा, माझ्या पोटाशी बाळ नाही, त्यामुळे तुला पाठबळसुद्धा नाही. माझा पती अरकेरी मठास आहे. तू माझ्यासाठी तुझ्या गुरुकडून बाळ मागून घे, तुला पण पाठबळ मिळेल. ठीक आहे माते, तुला वचन देतो, तुझी मनोकामना पूर्ण होईल. असे आश्वासन देऊन मेंढ्या राखण्यास मंगराया सिद्ध निघून गेला. दिवसभर मेंढ्या राखून संध्याकाळी मेंढवाड्यात आला. कोकरे पाजली, दुधाच्या मेंढ्या पिळल्या. कोकरे मातेबरोबर खेळू लागली. मंगराया सिद्धाची दोन आवडती कुत्री गुल्या व मोगऱ्या त्यास पात्र भरून भोजन घातले. नंतर त्यांना आपल्याजवळ घेऊन प्रेमाने कुरवाळू लागला व प्रेमाने त्यांना सांगू लागला, रात्रभर राखण करा. स्वतः भोजन करून निद्राधीन झाला.
मातेच्या विचारात रात्रभर तसाच न झोपता रात्र जागून काढू लागला. मातेच्या त्या विचारांची त्याला जाणीव झाली होती. परंतु मातेचे शब्द ते त्याच्यासाठी फार मोलाचे होते. मातेस दिलेले शब्द कधीच मोडणार नाही असा विचार करीत पहाट झाली. कोंबडा आरवला होता. मंगराया सिद्धाने आपली दररोजची कामे उरकून स्नानसंध्या उरकली. मेंढ्यांची शिस्त लावली. फुले पत्री हाती घेऊन गुरु अमोघसिद्ध यांच्या सेवेसाठी आरकेरी मठास निघाला. तिथे पोहोचल्यावर गुरुच्या रावळाची झाडलोट केली. पाण्याचा शितळा रावळास दिला. फुले पत्री घातली. घंटी व धुपारती घेऊन गुरुच्या रावळाभोवती फिरून आला व धुपारती गुरुसमोर ठेवली. नमस्कार केला. आपल्या गुरुस बोलता झाला. गुरु अमोघसिद्धाने आपल्या अंतर्ज्ञानाने जाणले व मंगरायास म्हणाला, उद्या सकाळी तुला वचन देतो. मंगराया कामामध्ये गुंतून पडला म्हणजे उद्या ते विसरून जाईल असे गुरु अमोघसिद्धांना वाटले. तो दिवस निघून गेला. दुसरा दिवस उजाडला. मंगराया सिद्ध सकाळी सर्व कामे करून झाल्यानंतर गुरुजवळ येऊन शिताळा दिला. फुले पत्रे वाहून धुपारती करून गुरुसमोर उभा राहिला. त्यांना नमस्कार केला व धर्माच्या बापास वचन मागू लागला की आपण मातेस संतान द्यावे. मला त्यामुळे पाठबळ मिळेल. मातेस धर्माचा पुत्र मिळेल. पण अमोघसिद्ध म्हणाले, गुंता वाढू लागला आहे बाळा मंगराया. त्याच्यामुळे पुढे गुंता होऊन वाद होईल, सेवेत अंतर पडेल व नको नको ते घडेल. त्या क्षणी मंगराया सिद्ध बोलता झाला, कितीही वाद झाला तरी मी सेवेत अंतर पडू देणार नाही व वाद वाढवणार नाही असे आपणास वचन देतो. हेकाड मनाने मंगराया आपला हेका काही सोडेना झाला आहे. मंगराया सिद्धांनी पद्मावतीस पुत्र देण्यासाठी अमोघसिद्धास भाग पाडले. अमोघसिद्धांनी आपल्या वाटव्यातून चार खारका व एक रसाळू काढला. पिंडे त्याच्या हातात ठेवली व म्हणाला, या पिंडापासून पाच संतान होतील. चार पुत्र व एक कन्या होईल. बाळांच्या जन्मानंतर बाराव्या दिवशी बारसे करावे. त्यांची नावे मी सांगतो तीच ठेवावीत. पहिल्या पुत्राचे नाव आप्पा हौदुडा, दुसऱ्या पुत्राचे नाव तंदी बिळाप्पा, तिसऱ्या पुत्राचे नाव किराळ मोत्या, चौथ्या पुत्राचे नाव वाघ मोत्या व कन्येचे नाव रबकव्वा अशी नावे ठेवावीत. सांगितल्याप्रमाणे दिलेली पिंडे घेऊन गुरुचा आशीर्वाद घेतला व माता पद्मावती देवीजवळ आला. बाळ मंगराया सिद्ध रिकाम्या हाताने परत येणार नाही याची तिला खात्री होती. पद्मावती माता दरवाजाच्या तोंडाला उभी होती. मंगराया सिद्ध तिच्या जवळ आला. माता त्यावेळी पंचारती घेऊन ओवाळण्यासाठी बाहेर आली. बाळ शिणून आला असेल म्हणून चार पावले पुढे येऊन ओवाळावे असे तिला वाटले.
ती ही वार्ता ऐकण्यासाठी उत्सुक झाली होती. माता जवळ आली. ओवाळून झाल्यानंतर मंगरायाने त्या आरतीच्या ताटात ती पाच पिंडे ठेवली व मातेस सांगू लागला, माझ्या गुरूने जे काही सांगितले तेच आपणास सांगत आहे. त्याचे आपण पालन करावे. ज्या दिवशी अमावास्या असेल, त्या दिवशी रविवार असेल, त्याच दिवशी स्नानसंध्या उरकून ही पाच पिंडे विभागून भक्षण करावीत. बाळांच्या जन्मानंतर बाराव्या दिवशी बारसे करावे. पहिल्या पुत्राचे नाव आप्पा हौदुडा, दुसऱ्या पुत्राचे नाव तंदीबिळाप्पा, तिसऱ्या पुत्राचे नाव किराळमोत्या, चौथ्या पुत्राचे नाव वाघमोथ्या व कन्येचे नाव रब्बकव्वा अशी नावे ठेवावीत, असे माता पद्मावतीस सांगता झाला. त्यामुळे आपणास गर्भ संचारेल व मला फार मोठे पाठबळ मिळेल. तेथे मातेच्या हातून भोजन केले व मेंढ्यांची राखण करण्यास निघून गेला. थोड्या दिवसांनी अमावास्या आली. त्या दिवशी रविवार होता. माता पद्मावतीने स्नानसंध्या आटोपून पूजा अर्चा करून सांगितल्याप्रमाणे पिंडे भक्षण केली. त्या योगाने तिच्या पोटी गर्भ संचारला. कालांतराने पद्मावतीच्या पोटी चार पुत्र व एका कन्येने जन्म घेतला. माता पद्मावतीस फार आनंद झाला व अमोघसिद्धांनी सांगितल्याप्रमाणे बाराव्या दिवशी मुलांचे बारसे केले. पहिल्या पुत्राचे नाव आप्पा हौदुडा, दुसऱ्या पुत्राचे नाव तंदीबिळाप्पा, तिसऱ्या पुत्राचे नाव किराळमोत्या, चौथ्या पुत्राचे नाव वाघमोत्या आणि कन्येचे नाव रब्बकव्वा अशी नावे ठेवली. तिकडे मंगरायाची कीर्ती फार वाढत होती. अध्याय बारावा समाप्त.